हाय सगळ्यांना, शुभ दुपार.
बसलं नाही लई काम.
स्वयंपाकाचं चाललंय आता, बड्डेची तयारी. स्वयंपाक करायचा आहे. बटाट्याची भाजी, वाटाणा आहे, तुम्हाला दाखवते आता. आचारी पण आल्यात, थांबा.
अगं उठा येत नाही काय
पाहुणं यायला सुरुवात झाली, वहिनी पण आल्यात. वहिनी काय पाहुणं नाही तर आम्हीच पाहुणे त्या इथल्याच आहे त्या.
एक घे पाय कांदे घे ना, दबरा कांदा इथं
हा
नका नका तुमच्या रिस्क नका घेऊ.
वाट्या बस.
लगेच लगेच हा कांदा चिरायचा, पेस्ट करायची. हा हे बटाटे हे चिरून ठेवले.
चाळीस बारा करायची टाकीकडे गेले तर टाकी बाकी आणायला लागलो तर ह्यात बात नाही बसत.
तर चला थोडं थोडं काढते.
ते मला म्हणत होतं काय न्यायचंय का दुसरं काय न्यायचंय का?
त्याला काय देतात शिगडीला?
आणली का सोन्या शिगडी?
शिगडीला शंभर रुपये वाढ
आणली आणली.
द्यावं लागतात का?
चाललंय मस्तपैकी. वहिनी तिकडून पाणी आणतात.
तिथे नव्हती देवळात त्या ह्याच्यात येत.
आजीचं काय चाललंय?
सोमा मधल्या होती ना, त्या दिवशी कार्यक्रम होता डवाळ
हा.
चला बड्डेची तयारी चालली.
देवळात.
दुपारची वेळ झालेली आहे.
नाही, देवळात होती की दोन शिगडे आहेत.
आमच्या अश्विनीचं काय चाललंय?
ते मला दोन्ही नाही तर
मी कांदा चिरती या.
पण एक सोमा मधल्या नेले, आपण एक ही देवळात.
छान भाजीची ही ती म्हणली मी सगळं बारीक करून देते. काय ती काय ग बारीक केले? मगज बी का काय? हा ते मगज बी आणि ते असं छान केलंय बारीक. संध्याकाळी बड्डे सहा वाजता, मग स्वयंपाक आधीच करावं लागेल ना, मग म्हणून स्वयंपाकाची तयारी चालली. तर म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ काढून टाकूया. तर
कुठं गेली ज्ञानेश्वरी?
ज्ञानेश्वरी होती ना बाहेर. मी जाऊ का दोन हंडा आणायला?
ज्ञानू?
होय ग,
नाही भरले ती आता मी किती भरून दोन हांड भरून ठेवायचे. ए ज्ञानू!
पाणी आणताय ना स्वयंपाकाला?
हा.
ते विहिरीचं पाणी पित नाही, त्यांची विहीर आहे इथं वड्यात. आणि वडा मग वरण वाहतो, विहीर पण वाहती, पण ती पाणी दुसऱ्याच्या विहिरीचं पेत्या, ती वावरातलं पाणी शिरतं त्याच्यामुळं. आणि चला संध्याकाळचा एक व्हिडिओ येईनच तुम्हाला. आमच्या आजीच करते कागदोगा म्हणले असं राडा नको. इकडं आमच्या आईची गुरं इथं. सगळी तयारी चाललेली आहे. एकंदरीत बटाट्याची भाजी, भात, जिलेबी, चपाती किंवा पुरी असं काहीतरी आयटम होईल असं.
झालाय.